नमस्कार मित्रांनो, मी साक्षी व्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. तर सकाळी सगळं आवरून आम्ही रानात आलो आहे. तर तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये म्हणलं होतं मी, आम्ही शेळ्या घेणार आहे. तर ह्या दोन शेळ्या घेतल्या त्या आम्ही. एकीचं नाव सोनी, एकीचं नाव मोनी ठेवलं आहे. तर त्या त्यांना चरायला सोडलं आहे आता. परत बायका आला की गवत काढायचं. ह्या रानातलं आम्ही इथलं गवत काढतोय. उडदातलं तुरीतलं म्हणजे गवत झालंय. कार्तिक काय शेळ्यांना मारते, शेळ्या इकडं तिकडं पळायला बघते त्या लगेच. बघा, हाय कर.
हाय.
तू काय करतोय? तू काय करतोय? कुणाला मारतोय तू? का बाळ आहे की आपलं, ती बाळ आहे ना ती. ती काय मारते काठी घेऊन, मग ती भेटते, ती असं पळते ती कुणीकडं पण. ती काय नीट खाऊ पण देत नाही शेळ्यांना. बघा कसलं वातावरण आहे. रात्रीच पाऊस येऊन गेलेला आहे. असं मस्त वातावरण आहे, एक नंबर. इकडं पण तुरीच आहे त्या खालच्या तुकड्यात. इकडं तुरी उडी, तर इकडं नुसतं नुसतं तुरीच आहे त्या. तर कार्तिकचं बघा कसं चालू आहे आमच्या. त्यांना मारायचं शेळ्यांना, काय करायचं, सगळं चिखलात पाय भरून चिखलात नाचलाय ती. काय करतोय पिलू तू? फुलं नाही ती. शेळ्या तिकडं चालल्या त्या खाली आता. तरी ते शेळ्यांच्या मागच राहायला लागते, कारण कुत्री कधी अचानकच येते ती, त्यांना चावायचं भीती वाटते, म्हणून त्यांच्याबरोबरच थांबायला लागते मला. वातावरण लय मस्त झाले असं. आता पण पावसाचंच वातावरण आहे. असं मस्त झाड आहे ती, पक्ष्यांचा आवाज आहे तिथं. कार्तिकचं आमचं फुलं वेचायचं काम चालू आहे त्या काट्याच्या झाडाचं. पिलू काय करतोय तू? फुलं इचतोय का? दाखव मला कसली फुलं आहे ती, दाखव. वाव, कसली मस्त वेचले ती. काय करायचं त्या फुलांचं तुला? हा, खेळायला खेळायला बसले ती का? ए पिलू, काय करायचंय फुलांचं तुला? खेळायचंय. तर त्याला फुलं घेऊन, ते असलं काट्याचं झाड आहे, त्याची फुलं घेऊन खेळायचंय. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.